नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांना ज्या जी आरची प्रतीक्षा होती अखेर तो जी आर आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरचं टायटल आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व garpit यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व garpit व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत. मित्रांनो, शासनाकडून प्रचलित दरानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिल्या जात होती. मात्र नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपिटीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आता या जी आरच्या माध्यमातून वाढीव दराने नुकसान भरपाई ही दिल्या जाणार आहे. तसेच मित्रांनो, दोन हेक्टरपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत दिली जात होती, त्यामध्ये वाढ करून आता तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना मदत ही दिली जाणार आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये आपण याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला हा जी आर डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या जी आरच्या माध्यमातून शासनाने जो निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाअंतर्गत आता नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झालेले होते त्यांना आता शासनाकडून कशा प्रकारे व किती मदत ही दिली जाणार आहे त्याबाबत या ठिकाणी शासन निर्णयामध्ये माहिती पाहूयात. तर या ठिकाणी शासन निर्णय असा घेण्यात आलेला आहे, नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व garpit यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व garpit व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता मदत ही कशा प्रकारे दिली जाणार आहे तर या ठिकाणी बघा, जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी जी आधी मदत केल्या जात होती ती आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत केल्या जात होती. तर आता या ठिकाणी वाढीव मदत जी दिली जाणार आहे ती तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत ही पूर्वी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात येत होती, ती आता या ठिकाणी वाढवून सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत ही आधी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात येत होती. या ठिकाणी आता यामध्ये सुद्धा वाढ करून छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अवेळी पाऊस व गारपिटीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे नुकसान झालेले होते त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दाखविल्याप्रमाणे आता या ठिकाणी शासनाकडून मदत ही दिल्या जाणार आहे. मात्र मित्रांनो, या ठिकाणी एक बाब खूप महत्त्वाची आहे. या आधी सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ करून त्याबाबत माहिती दिली होती. ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे झालेले आहे त्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी शासनाकडून मदत ही दिल्या जाते. नुकसान ज्यावेळी झालेले होते त्यावेळी शासनाने पंचनामे करण्याचे आदेश हे काढलेले होते. तर स्थानिक ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानीचे पंचनामे हे करून घेणे आवश्यक होते. ज्यांचे पंचनामे झालेले असतील त्यांना या ठिकाणी या वाढीव दरानुसार शासनाकडून मदत ही दिल्या जाईल. या ठिकाणी मित्रांनो, या जी आर मध्ये आणखी खाली माहिती दिलेली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शविण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या त्या लेखाशीर्षाखाली खर्च करण्यात यावी. मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरिता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अनुज्ञेय आहे. याचा अर्थ काय मित्रांनो, तर एका हंगामामध्ये शेतकऱ्याच्या शेती पिकाचे नुकसान दोन वेळा झालेले असेल अशा वेळी फक्त एकाच वेळी त्या शेतकऱ्याला मदत ही दिल्या जाईल. एका हंगामामध्ये फक्त एकदाच नुकसान भरपाई या ठिकाणी या वाढीव दराने शेतकऱ्याला दिल्या जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये अवेळी पाऊस व गारपिटीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते व त्यांचे पंचनामे हे करण्यात आलेले होते त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी या जी आरच्या माध्यमातून जे वाढीव दर सांगितलेले आहे त्या वाढीव दरानुसार त्यांना नुकसान भरपाई ही शासनाकडून लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.